अनर्थ टळला. वॉचमनमुळे पूर्ण गावातील नागरिक आणि जनावरे वाचली. सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर बिबट्याची दहशत पसरली आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. असं असताना राहुरी तालुक्यातील डिग्रस गावात काही दिवसांपूर्वी तालुक्यातील व गावातील पकडून आणलेले बिबटे हे डिग्रस नर्सरी येथे पिंजऱ्यात ठेवण्यात आलेत. त्या पिंजऱ्याजवळ कोणी जाऊ नये यासाठी त्या ठिकाणी वॉचमनचा बंदोबस्त ठेवला आणि बंदोबस्त असताना सुद्धा 30 डिसेंबर रोजी संध्याकाळी 8 वाजण्याच्या सुमारास डिग्रस गावातील कालव्याच्या कामासाठी आलेला परप्रांतीय तरुण हा नर्सरीमध्ये मध्यधुंद अवस्थेत घुसला आणि बिबट्यानं जेरबंद केलेल्या पिंजऱ्याचे दरवाजे खोलू लागला. पिंजऱ्याचा आवाज काय येत आहे हे वॉचमन मुसा पठाण यांनी बघितलं असता त्यांना साहिम आलम हा परप्रांतीय तरुण पिंजऱ्याचे दरवाजे उघडण्याचा प्रयत्न करताना दिसला. लगेच पिंजऱ्याकडे धाव घेऊन त्याला ताब्यात घेतलं आणि RFO Salunke साहेब, वनपाल शहाणे साहेब व वाहन चालक ताराचंद गायकवाड यांना कळवलं. त्यानंतर काही वेळातच सर्व टीम घटनास्थळी हजर झाली आणि पुढील अनर्थ टळला आणि त्या परप्रांतीय तरुणाला त्यांचे नातेवाईक रिजवान अली यांच्या ताब्यात दिलं. या घटनेचा पुढील तपास काय असेल आणि वनविभाग या व्यक्तीवर काय कारवाई करणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून आहे. विद्यापीठ प्रतिनिधी दीपक मकासरे व दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS 14 Rahuri.